स्वागत आहे तुमचं भयसंवादमध्ये. इथे मी सांगतो त्या कथा ज्या ऐकायला तुम्ही तयार नसता, पण तरीही त्या तुमच्या मनात कायमच्या घर करून जातात. आजची गोष्ट आहे दहिसरच्या फ्लॅटचा भयानक इतिहास. असा एक अनुभव जो अजूनही संपलेला नाही. दहिसरच्या जुन्या इमारतीत एक फ्लॅट होता. साधासुधा, पण काहीतरी विचित्र शांत. ही इमारत सुमारे 40 वर्षांची होती. भिंतीवर ओल, लाकडी दरवाजे आणि रात्री हलकं कडाडणारं छप्पर. त्या फ्लॅटमध्ये अलीकडेच एक माणूस राहायला आला होता. त्याचं नाव होतं मिलिंद. तो एकटाच राहत होता, कारण नुकतीच त्याने नोकरी बदललेली होती आणि कुटुंब पुण्यातच राहिले होते. पहिल्या काही दिवसात सगळं नॉर्मल होतं. तो रोज सकाळी कामावर जात असे, संध्याकाळी घरी येऊन साधं जेवण करून झोपत असे. पण एक दिवस त्या फ्लॅटमधल्या शांततेत काहीतरी बदल झाला. त्या दिवशी रात्री मिलिंद उशिरा घरी आला. वीज गेली होती. तो मोबाईलचा टॉर्च लावून आत आला. अचानक त्याचं लक्ष दरवाजाच्या कोपऱ्यात गेलं. तिथे कोणीतरी उभं होतं. त्याला वाटलं कदाचित शेजारचं मूल आलं असेल. पण तो पुढे गेला आणि क्षणातच ती सावली नाहीशी झाली. त्याने टॉर्च तिकडे वळवला. काहीच नव्हतं. फक्त थंड वाऱ्याची झुळूक आणि भिंतीवर एक हलकासा काळा डाग. तो घाबरला नाही, पण मनात अस्वस्थता निर्माण झाली. झोपताना तो विचार करत राहिला, मी काहीतरी चुकीचं पाहिलं का? दुसऱ्या दिवशी सकाळी तो कामावरून परत आला तेव्हा दरवाजाजवळ कोणीतरी सिगरेट ठेवल्यासारखं होतं. मिलिंद तर धूम्रपान करत नव्हता. त्याने ते दुर्लक्ष केलं, पण रात्री मात्र त्याला झोप लागत नव्हती. वारंवार खोलीत हलके आवाज येत होते. एखादी खुर्ची हळूच ओढल्यासारखी किंवा कोणीतरी हलकसं हसल्यासारखं. पण एक दिवस तो घरी जेवायला आला. अचानक स्वयंपाकघरातून प्लेट आपटल्याचा मोठा आवाज झाला. तो धावत तिकडे गेला, पण प्लेट्स तर नीट ठेवल्या होत्या. त्याच क्षणी त्याने आरशात पाहिलं. त्याच्या मागे एक स्त्री उभी होती.
पांढरा साडीचा झळाळा, केस विस्कटलेले आणि डोळ्यात रिकामी नजर. मिलिंद तिथेच थिजून गेला. त्याने वळून पाहिलं, कोणीच नव्हतं. आरशातही ती सावली नाहीशी झाली होती. त्याचं अंग काट्यांनी भरून आलं. त्या रात्रीनंतर दररोज काहीतरी वेगळं घडायला लागलं. कधी भिंतीवर पाण्याचे थेंब दिसायचे, कधी बाथरूमचा नळ स्वतःच सुरू व्हायचा, कधी कोणीतरी त्याचं नाव हळू आवाजात कुजबुजायचं, मिलिंद. तो आता झोपायचा नाही. दिवसातही फ्लॅट रिकामा असताना दरवाजाच्या मागून आवाज यायचा. शेजाऱ्यांनी त्याला सांगितलं, या फ्लॅटमध्ये आधी एक बाई राहत होती. ती तिथे एकटीच होती आणि एक दिवस तिने गळफास घेतला. मिलिंद एकदम स्तब्ध झाला. शेजाऱ्यांनी सांगितले की तिचे नाव नलिनी होते. काहींनी सांगितलं की तिला तिच्या नवऱ्याने सोडलं होतं. काहींनी सांगितलं की ती मानसिक त्रासात होती, पण तिच्या आत्म्याला कधीच शांती मिळाली नाही. त्या रात्री मिलिंदने ठरवलं, जर खरोखर इथे आत्मा आहे तर मी तिला सामोरं जाणार. तो खोलीत दिवा विझवून बसला. रात्रीचे 12 वाजले. हवा थंड झाली. खोलीच्या कोपऱ्यात एक सावली हळूहळू दिसायला लागली आणि ती त्याच्याकडेच येत होती. तीच ती स्त्री, पांढरी साडी, डोळ्यात राग आणि वेदना. तिने हलकंच म्हटलं, हे माझं घर आहे, तू इथे राहू शकत नाहीस. मिलिंद घाबरला, पण धैर्य गोळा करून तो म्हणाला, मी तुला काही त्रास देत नाही, पण तू मला सांग, तुला काय हवंय? त्या स्त्रीने काही उत्तर दिलं नाही. ती फक्त पुढे आली आणि तिचा हात त्याच्या खांद्यावर ठेवला. तो हात अगदी थंड होता, जणू बर्फाचाच. मिलिंद थरथरला आणि जमिनीवर कोसळला. त्याच्या डोळ्यासमोर काळोख पसरला. दुसऱ्या दिवशी सकाळी शेजाऱ्यांनी दरवाजा ठोठावला. मिलिंद काही उत्तर देत नव्हता. दरवाजा तोडून शेजारी आत आले. मिलिंद बेशुद्ध अवस्थेत होता, पण जिवंत. त्याच्या हातावर एक ओळ लिहिलेली होती, नलिनी. त्या दिवसानंतर मिलिंद त्या फ्लॅटमधून कायमचा निघून गेला. पण काही दिवसांनी एक नवीन भाडेकरू आले आणि त्यांनी सांगितले, रात्री कोणीतरी हसतं, आरशात उभं राहतं आणि मग गायब होऊन जातं.
आजही दहिसरच्या त्या जुन्या इमारतीतला फ्लॅट रिकामा नाही असं म्हणतात. कोणी रात्री तिथून जातं तेव्हा भिंतीच्या मागून हलकसं हसण्याचा आवाज येतो किंवा आरशात एक झळाळी दिसते, पांढऱ्या साडीची, विस्कटलेल्या केसांची. तीच ती नलिनी अजूनही वाट पाहते, कोणीतरी तिचं दुःख समजून घ्यावं किंवा फक्त तिचं नाव पुन्हा उच्चारावं. दहिसरच्या फ्लॅटचा भयानक इतिहास आजही संपलेला नाहीये. अशाच भयकथा, खऱ्या असोत की अफवा, ऐकायला विसरू नका भयसंवाद. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढची कथा तुमच्याच शेजारी घडू शकते.